संभाजीनगरची जागा ही अत्यंत प्रतिष्ठेची मानल्या गेली होती उठावानंतर केलेला ही पहिली निवडणूक आणि त्यातले त्यात, त्यात लोकसभेची आणि म्हणून प्रत्येकाने आपले दावे प्रतिदावे या ठिकाणी सांगितले होते परंतु आमच्या मतदारसंघामध्ये जे असलेले आमचे सहकारी आमदार आहेत आम्ही असो आमचे सहकारी असो यांनी ज्या पद्धतीने काम या मतदारसंघात केलं त्याचा हा परिणाम आहे म्हणून आम्ही आम्ही पहिल्यापासून जो दावा करत होतो की आमचा उमेदवार जवळपास दीड लाखाच्या मतात फरकाने निवडून येणार आहे आता जवळपास चौथी पाचवी फेरी झाली त्यामध्ये सतरा अठरा हजारची लीड आहे आणि आता या लिडीचं प्रमाण हे वाढत जाणार आहे म्हणून संदीपान भुमरे यांचा विजय हा पक्का आहे याबद्दल कोणतीही शंका नाही आता महाराष्ट्रामध्ये जे काही निकाल येत चाललेले तर तुम्ही पाहत असाल दर दर मिनिटाला हे निकालाचा बदल हो होताना आपल्याला दिसतोय नांदेड असेल बाकीच्या ठिकाणचे असेल हा निकालाचा ट्रेंड जो पहिल्या दुसऱ्या फेरीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला तो आता बदलत चाललेला आहे महत्वाचं म्हणजे सांगलीमध्ये जी काही निवडणूक झाली ज्या निवडणुकीकडे सुद्धा सर्व महाराष्ट्राचं लक्ष होतं परंतु तिथल्या सत्यजित कदमाने अनेक नेत्यांच्या समोर जे आव्हान दिलं होतं की तुम्ही जरी तिकडचे वाघ असाल तर आम्ही इकडचे वाघ हो। आहोत आणि या वाघाला त्यांनी जो काही त्यांनी जो चमत्कार दाखवलेला आहे त्यांनी म्हणजेच काँग्रेसने आणि शरद पवारच्या राष्ट्रवादीने सर्वांनी मिळून हे चंद्रा त्या अपक्ष उमेदवाराचा प्रचार केलेला आहे आणि मला वाटतं त्याच्यामुळं आज त्यांची जी लीड दिसते जवळपास त्यांचा विजयसुद्धा हा आज नक्की मानला जातोय म्हणून आघाडीमध्ये असलेले जे संबंध होते ते आता ताणले जातील आणि याचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीवर निश्चित होईल आता जरी तुम्ही जर आकडेवारी पाहत असाल तरी हे या दाव्या एक वाजेच्या नंतर जेव्हा या खऱ्या निकालाला सुरुवात होईल सात आठ दहा फेऱ्या झाल्यानंतर जेव्हा निकाल यायला सुरुवात होईल त्या टायमाला आणखीन उचित असं भाष्य करणं हे योग्य राहील परंतु एक न निश्चित झालेलं आहे देशामध्ये एन डी एचं सरकार येतं आहे मोदी साहेब पंतप्रधान बनत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही पस्तीस क्रॉस करतोय एवढं मात्र निश्चित आहे कल्याण सोडलं सोडलं तर सगळीकडे पंकजा मुंडे असेल तुम्ही हिंगोली घ्या तिकडे हातकणंगले घ्या कुठेही घ्या तुमची मात्र तुमचे जे अंदाज होते ना तुमचे जे अंदाज होते ना ते सगळे बिघडताना दिसत आहेत येतो मान्य करा हो आता तुम्ही नारायण राणे पाडल्यातच जमा करून ठेवलं होतं ते आता आघाडीवर आहेत म्हणून तुम्ही चिंता करू नका आम्ही आता आणखी थोडा वेळ थोडस थांबा तीन चार वाजेनंतर मी तुमच्यासमोर पुन्हा येतो त्या टायमाला तुम्हाला सांगेल की माहिती आणि आघाडी मधला फरक काय झाला जागेवर हे होता ह्या दुसऱ्या तिसऱ्या फेरीचे हे निकाल आहेत जवळपास सव्वीस सत्तावीस फेऱ्या होणार आहेत आणि म्हणून अनेक फेरीच्या नंतर तुम्हाला खऱ्या अर्थानं निकाला निकाल दिसेल आता याच गडीला आपण कुणावर भाष्य करणं हे योग्य नाहीये आता संदीपान भुमरे जरी आता आघाडीवर असेल तर मला आणखी दहाव्या बरोबर फेरीपर्यंत राहावं लागणार आहे म्हणून ठामपणे आताच चा, कोणाचाही विजय तुम्ही आज निश्चित धरू नका चार वाजेच्या नंतर या सगळ्या निकालाचं तुम्हाला परिपाक दिसेल मराठवाड्यातल्या आठ जागेपैकी सात जागेवरती महायुती पिछाडीवर आहे फक्त संभाजीनगर चार वाजेपर्यंत वेळ आहे आपला चार चार वाजेपर्यंत तुम्हाला याचा सर्व निकाल बदललेले दिसतील